जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळलोणवस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिकी स्कूलसाठी लाईव्ह तासिकेचे आयोजन केलं जातं. त्यासाठी आमच्या क्लासचे काही वैशिष्ट्य पहा. दररोज तुम्हाला लाईव्ह लेक्चर पाहायला मिळतील, त्यात सहभाग घ्या, जेणेकरून तुमचा परफेक्ट असा अभ्यास होईल. तुम्हाला सराव संच उपलब्ध करून दिले जातील, रेकॉर्डेड स्वरूपात लेक्चर उपलब्ध करून दिले जातील, ते अनलिमिटेड स्वरूपात असतील. ते फेसबुक आणि युट्यूबवरती पाहायला मिळतील तुम्हाला. त्याच्या लिंक तुम्हाला ग्रुपमध्ये पाठवल्या जातील. प्रत्येक घटकावर जास्तीत जास्त सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील, जेणेकरून तुमचा सर्व घटकांचा परिपूर्ण असा अभ्यास होईल. त्याचबरोबर सराव टेस्टचा निकाल कधीही पाहू शकता आपण, आपले पालक, आपले शिक्षकही निकाल पाहू शकतात, त्याच्या लिंकही तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील. त्याचबरोबर PDF स्वरूपात नोट्सही उपलब्ध करून दिल्या जातील, जेणेकरून तुम्ही प्रिंट काढून तुम्ही अभ्यास करू शकता. आणि आम्ही आयुष्य देतो की पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिक स्कूलचा परिपूर्ण असा अभ्यासक्रम आमच्या क्लासेसच्या माध्यमातून होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची क्लासेसची फी 5,000 ते 25,000 पर्यंत आम्हाला अनुभवास मिळाली, पण आमच्या शाळेच्या वतीने हा सर्व अभ्यासक्रम आपणास फ्री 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 उपलब्ध करून दिला जाते. फक्त त्यासाठी एवढंच करायचंय, तुम्ही आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे, युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे, त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. चला तर आजच्या लाईव्ह तासिकेमध्ये पाचवी जवाहर नवोदय विद्यालयातील मराठी विषयाची तासिका आज आपण लाईव्ह लेक्चर आयोजित केलं आहे. आम्हाला आपल्याला सांगण्यास आनंद होतो की आपल्याला 200 प्लस उतारे आमच्याकडून PDF स्वरूपात उपलब्ध करून दिले जातील. 200 प्लस सराव टेस्ट आपल्याला भाषा विषयाच्या उतार्यावरील उपलब्ध करून दिल्या जातील. प्रत्येक टेस्टमध्ये एका उतार्यावर 5 प्रश्न असतील. त्याचबरोबर 100 प्लस लाईव्ह तासिका तुमच्यासाठी आमच्याकडून भाषा विषयाचे आयोजन केले आहे. चला तर मी सोमनाथ सोनवणे आपल्या उतारा क्रमांक 45 मध्ये आज आपलं सहर्ष असं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जास्तीत जास्त सहभाग नोंदवा. चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाचवी जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयातील उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक 45 मधील प्रश्नांचं आयोजन केले आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या 200 प्लस उतार्यांचा अभ्यास करून व 200 प्लस ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयातील 20 प्रश्नाचे 25 गुण 100% मिळतील याची खात्री देतो तुम्हाला. फक्त सराव टेस्ट दररोजची दररोज सोडवत चला, जेणेकरून तुमचा अभ्यास होईल. एकाच वेळेस सर्व टेस्ट तुम्हाला उपलब्ध होतील, पण सोडवणं शक्य होणार नाही. रोजच्या रोज अभ्यास करत चला. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी उतारा क्रमांक 45 स्क्रीनवर पाठवला आहे. तुमच्यासाठी 1 मिनिटाचा अवधी देतो, तो उतारा वाचा, जेणेकरून या उतारावरचे सर्व प्रश्न तुम्हाला योग्य उत्तर देता येतील. चला तर तुमच्यासाठी 1 मिनिटाचा अवधी, टाइम स्टार्ट.
वाचून झाल्यानंतर I will read किंवा माझं वाचून झालं असं टाईप करा, जेणेकरून मला पुढे घेता येईल. कृष्णाचं झालं, पण कृष्णाला फास्ट झाला आता. अभिनंदन कृष्णा, सगळ्यात आधी तुझं वाचून झालं. चला बाकी कुणाचं झालंय का वाचून? का नुसतं टाका बघा बघा त्या मोबाईलच्या स्क्रीनकडे. चला प्रशांत म्हणतोय, चला साक्षी पण म्हणते वाचून झालंय. साक्षी राहायला सफरी वस्तीवरच आहे का बाहेर आहे? राहायला पुढे सांग, जेणेकरून मला तुझी गाठ घेता येईल एकदा. मोबाईल मध्ये थोड्या सेटिंग करून द्यावं लागतील, जेणेकरून तुला लाईव्ह तास करता येईल. चला विद्यार्थी मित्रांनो, मी उतारा वाचून दाखवतो, तुम्ही काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून या उतारावरचा एकही प्रश्न आपला चुकणार नाही. एकदम सोपा उतारा आहे पहा. चला उतारा क्रमांक 45 मी वाचतोय, लक्षपूर्वक ऐका. उन्हाळा संपल्यावर पावसाळ्याची सुरुवात होते. जून महिन्याच्या शेवटी पाऊस पडू लागतो. जुलै आणि ऑगस्ट महिन्यात खूप पाऊस पडतो. आकाशात काळे काळे ढग जमलेले असतात. पावसामुळे लोकांना गरमीपासून सुटका मिळते. पावसाचा मोसम फारच आनंददायक असतो. उन्हाळ्यामुळे मरगळलेली झाडे, रोपे हिरवीगार तरतरीत दिसू लागतात. जमिनीवर हिरवी चादर पसरल्यासारखे दिसते. आकाशात केव्हा केव्हा इंद्रधनुष्य दिसते. शेतकरी पेरणी करण्यासाठी शेताकडे निघून जातात. सुकलेले तलाव, तळे आणि नद्यांमध्ये पाणी भरूनही जाते. चहूकडे दृश्य फारच सुंदर वाटू लागते. घराच्या जवळपास पाणी साचून देऊ नये, त्यामुळे रोगराई रोखायला मदत होते. पावसाळ्यावर आधारित असा उतारा आहे. एकदम सोपा उतारा आहे आणि याच्यावर सर्व प्रश्न एकदम सोपे आहेत. पहा, तुमच्यासाठी या उतार्यातील पहिला प्रश्न एकदम सोपा. प्रश्न पहिला, जुलै आणि ऑगस्ट महिन्यात खूप पडतो. पर्याय ए पाऊस, पर्याय बी ऊन, पर्याय सी थंडी आणि पर्याय डी यापैकी नाही. पहा उत्तर यायला सुरुवात झाली. एकदम सोपा प्रश्न. त्याचा पर्याय ओम सोनवणे ए टाकतोय, प्रशांत सानप ए, कृष्णा खाडे ए. चला बाकीच्यांनी उत्तर टाका. चला साक्षी पण ए उत्तर देते, साक्षी खाडे ए.
चला बाकीचे महेश, आसावरी, आरती, प्रीती, सोनल, अमृता, श्रावणी सगळ्यांनी उत्तर टाका. आदित्य, चला योग्य उत्तर दिलंय बा. सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. हे उत्तर दिलेल्या सर्वांचं अभिनंदन. पहा ओम सोनवणेला उत्तर पण सापडलंय. पहा दुसऱ्या ओळीमध्ये उत्तर आहे बघा, जून, जुलै, जुलै आणि ऑगस्ट महिन्यात खूप पाऊस पडतो. पहा नुसतं त्यांनी जुलै आणि ऑगस्ट शब्द उत्तरामध्ये सापडला की त्याच्या शेजारी लगेच उत्तर सापडलं पहा ओम सोनवणेला. चला अभिनंदन ओम, चांगला अभ्यास करतोयस तू. प्रश्न पहिला, जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यात खूप पाऊस पडतो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय ए पाऊस. चला तुमच्यासाठी या उत्तरावरील दुसरा प्रश्न स्क्रीनवरती. प्रश्न दुसरा, सुकलेले तलाव, तळे आणि नद्यांमध्ये टिंबटिंब भरून जाते. टिंबटिंबच्या जागी आपल्याला शब्द योग्य टाकायचा आहे. उत्तरामध्ये ओळ सापडले की तुम्हाला उत्तर सापडणार आहे. पहा पर्याय ए थंडी, पर्याय बी पाणी, पर्याय सी रुद्र दृश्य आणि पर्याय डी सर्वच. पहा टिंबटिंबची जर ओळ असेल ना तर अशाची अशी ओळ आपल्याला उत्तरामध्ये लगेच दिसते आणि लगेच उत्तर शोधता येतं. पहा एकदम झटपट उत्तर शोधण्याची ट्रिक ही. हा ओमचं उत्तर आलं बा. ओम सोनवणे बी, प्रशांत सानप बी. ओळ सापडले का तुम्हाला? कोणत्या ओळी त्याचं उत्तर आहे? पहा सृष्टी गंडाळ आत्ताशी आली बघ सृष्टी, एवढ्या वेळ कुठे गेली होती काय नो? <laughs> चला सृष्टी ए उत्तर टाकते. किती प्रश्नाला टाकते बाळा उत्तर? कृष्णा दुसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर देतोय. सृष्टी मागे पडले असेल तर पुढे ये, दुसऱ्या प्रश्नाकडे ये. पहिल्या प्रश्नाचं हे उत्तर बरोबर आहे, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर टाक. कुणाला ओळ सापडली का या प्रश्नाची उत्तराची? सातवी ओळ बघा, सातवी. चला योग्य उत्तर आहे पहा, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. सृष्टी बाळा मागे पडलेली, थोडी पुढे ये, नाही तर कट करून परत ला जॉईन हो, म्हणजे तुला लाईव्ह तासिका जॉईन होशील. तास कट करायचा, परत आपल्या ग्रुपमध्ये जायचं, तिथून लिंकवर जायचं, जेणेकरून आपण लाईव्ह येतो परत. तर हा प्रश्न दुसरा, सुकलेले तलाव, तळे आणि नद्यांमध्ये टिंबटिंब भरून येते. पहा नद्यांमध्ये पाणी शब्द आहे, पहा पाणी.
खालून दुसरी ओळ बघा, खालून दुसरी ओळ पाणी. चला सगळ्यांचं उत्तर बरोबर आहे. अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, चांगला अभ्यास चालू आहे. प्रश्न दुसऱ्याचं योग्य उत्तर आहे बी पाणी. चला तुमच्यासाठी प्रश्न तिसरा, रोगराई कशामुळे पसरते? आता थोडा विचार करायला लावणारा प्रश्न आहे. रोगराई कशामुळे पसरते याचा आपल्या बुद्धीला थोडा जोर लावून उत्तर द्यायचे आहे. पर्याय ए थंडीमुळे, पर्याय बी घराच्या आजूबाजूला पाणी साचल्यामुळे, पर्याय सी घराच्या आजूबाजूला पाणी न साचल्यामुळे आणि पर्याय डी उन्हामुळे. पहा प्रश्न तिसरा, ओम सोनवणे बी उत्तर देतोय, कृष्णा खाडे बी, प्रशांत सानप बी. चला बाकीच्याने उत्तर टाका. सृष्टी उत्तर टाक, साक्षी उत्तर टाक. चला आदित्य, श्रावणी, सोनल, प्रीती, आरती, साक्षी पण बी उत्तर देते. सृष्टी गंडाळ दुसरा प्रश्न टाकलाय, दुसरं नाही तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर टाक. साक्षी तू मागं पडली. साक्षी बेटा कट करून परत जॉईन हो, जेणेकरून तुला लाईव्ह तासिका येईल. चला प्रश्न तिसरा, रोगराई कशामुळे पसरते? शेवटची ओळ बघा, त्यामुळे बघा घराजवळ पाणी साचू नये त्यामुळे रोगराई रोखायला मदत होते. म्हणजे शेवटच्या ओळीचं ज्याचं उत्तर होतं. प्रश्न तिसरा याचं योग्य उत्तर आहे बी. सर्वांचं उत्तर बरोबर आहे. अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, उत्तर काळजीपूर्वक वाचला, काळजीपूर्वक ऐकला तर आपले उत्तर चुकत नाही. चला सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर बरोबर आलंय, सर्वांचे अभिनंदन. बी उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. तुमच्यासाठी स्क्रीनवर चौथा प्रश्न एकदम सोपा. प्रश्न चौथा, उतार्यात ऋतू आलेला आहे. कोणता ऋतू आलेला आहे? पर्याय ए उन्हाळा हिवाळा, पर्याय बी उन्हाळा पावसाळा, पर्याय सी हिवाळा पावसाळा आणि पर्याय डी यापैकी नाही. गोंधळून जाऊ नका, योग्य उत्तर टाका, गडबड करू नका, विचार करा, कारण दोन ऋतूंचे नाव आलेत. पावसाळा तर आलाय आपल्याला फिक्स माहिती आहे, पण पावसाळ्यासोबत कोणता ऋतू आलाय उतार्यामध्ये उल्लेख आलेला बा. ओम सोनवणे बी उत्तर देतोय, प्रशांत सानप बी, साक्षी बी उत्तर देते, आरती प्रीती ए उत्तर, पण किती वेळा प्रश्नाचं समजत नाही. आरती प्रीती, सोनल, कृष्णा खाडे चौथ्या प्रश्नाचं बी उत्तर देतोय. चला योग्य उत्तर सांगा, कारण पावसाळा शब्द तर फिक्स आहे, कारण जून जुलै मध्ये तर पावसाळा असतो, परंतु त्यासोबत कोणता असतो? बरोबर, प्रशांतचं उत्तर एकदम बरोबर आहे बा. हे आलंय बा, उन्हामुळे मरगळलेली झाडे. चौथ्या ओळीमध्ये बा, उन्हामुळे मरगळलेली झाडे. ऊन, मग ऊन कोणत्या महिन्यात असतं रे?
कोणत्या ऋतूमध्ये असतं? उन्हाळ्यात. मग याची योग्य जोडी काय येऊ शकते? तर पर्याय क्रमांक बी. पहा प्रश्न चौथा उतार्यात ऋतू आलेले आहेत. योग्य उत्तर आहे प्रश्न चौथ्याचं पर्याय क्रमांक बी, उन्हाळा व पावसाळा. सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन, चांगला अभ्यास चालू आहे तुमचा. चला विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी या उत्तरावर शेवटचा प्रश्न. उतार्यात आलेला सालील याचा समानार्थी शब्द, सालील चा समानार्थी शब्द. प्रश्न पाचवा, पर्याय ए इंद्रधनुष्य, पर्याय बी आकाश, पर्याय सी पाणी आणि पर्याय डी शेतकरी. पहा आपला समानार्थी विरुद्धार्थी शब्दाचा जर अभ्यास चांगला असेल तरच आपल्याला याचं उत्तर येणार आहे. दुसऱ्याचं बघून टाईप करू नका. ओम सोनवणे सी म्हणतोय, कृष्णा काळे पण सी म्हणतोय, प्रशांत सानप पण सी म्हणतोय. चला बाकीच्यांनी उत्तर टाका. आरती, प्रीती, सोनल, श्रावणी, आसावरी, प्रशांत, <coughs> सॉरी प्रशांतने उत्तर टाकले, बाकीच्यांनी उत्तर टाका. चला भागवत, महेश, चला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो. चला साक्षी पण ए, साक्षी ए उत्तर देते इंद्रधनुष्य चालेल. म्हणजे साक्षीचे समानार्थी विरुद्धार्थी शब्दाचं वाचन थोडं कमी वाटायला लागलंय. पहा समानार्थी विरुद्धार्थी शब्द म्हणी, वाक्प्रचार, लिंग, वचन याचा अभ्यास आपल्याला करावा लागणार आहे. आपण पुढच्या तासिकेमध्ये याच्यावरही तासिका घेणार आहोत. चला विद्यार्थी मित्रांनो, त्याच्याही तासिका होणार आहेत. जसं जसं आपला सिलेबस तयार होत जाईल माझ्याकडून तस तशा लाईव्ह तासिकेचं आयोजन केलं जाईल. चला साक्षीचं उत्तर चुकलेलं आहे, बाकी सर्वांचं उत्तर एकदम योग्य आहे. प्रश्न पाचवा, उतार्यात आलेला सालील या शब्दाचा समानार्थी शब्द, पर्याय क्रमांक सी योग्य उत्तर पाणी. पाणीचा समानार्थी शब्द सालील आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे इथं उतारा क्रमांक 45 संपत आहे. चला धन्यवाद, आपण सहभाग नोंदवला. आपली या लिंक इतर ग्रुपवर, शैक्षणिक ग्रुपवर पाठवत चला, जेणेकरून आपल्या शाळेच्या ग्रुपवर पाठवत चला. इतर विद्यार्थी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होतील, लाईव्ह तासिकेचा आनंद घेतील. चला बाय प्रशांत. चला सगळ्यांना गुड नाईट. चला धन्यवाद मित्रांनो. इथं आपण उतारा क्रमांक